विनायक राऊत साहेब, त्याचसोबत व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळेच मान्यवर, एखाद्याचं नाव घेतलं कोणाचं सुटून गेलं त्यामुळे वाईट वाटायला नको, त्यामुळे सगळेच मान्यवर व समोर बसलेले सगळे शिवसेनेवर आणि राऊत साहेबांवर प्रेम करणारे जनता. खरं तर फार काही मोठं मी इकडे सांगायला आलेलो नाही, कारण मला कल्पना आहे आपल्याला काय करायचं आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. सात मे रोजी मशाली समोरचं बटन दाबायचंय, दाबणार ना? हो मध्ये साहेब आवाज थोडासा कमी वाटतोय. तुम्ही म्हणाला पन्नास हजारचा लीड मिळणार रत्नागिरीत. चिन्ह कोणतं आपलं?
मशाल.
चिन्ह कोणतं?
मशाल.
चिन्ह कोणतं? सगळ्यांना सगळं माहिती आहे, फार काही सांगण्यासारखं नाहीच आहे. त्यामुळे गेल्या दहा वर्षापासून विनायक राऊत साहेबांचा जो काही संपूर्ण त्यांनी काम केलेलं आहे त्याचा लेखाजोखा हे ते स्वतः मांडणारच आहेत, त्यामध्ये मी काही फार जास्त सांगणार नाही. मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की रत्नागिरी जिल्हा हा शिवसेनेच्या स्थापनेपासूनच शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. शिवसेना जी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख सन्माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केली आणि त्याच्यानंतर मुंबईपासून ते अगदी महाराष्ट्रापासून ते देशभर जी पसरली, त्याचं एक मूळ कारण होतं ते म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यातील शिवसैनिक. आजही पक्षामध्ये फूट पडल्यानंतर मुंबईमध्ये जी शिवसेना अबाधित राहिलेली आहे, किंबहुना आता जेव्हा कधी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका होतील, गेल्या वेळी जेवढे नगरसेवक निवडून आले होते त्याही पेक्षा जास्त नगरसेवक यावेळी निवडून येतील. यामध्ये यामध्ये खूप मोठा वाटा हा रत्नागिरी जिल्ह्यातील जे मुंबईमध्ये स्थायिक सगळे आमचे शिवसैनिक बांधव आहेत त्यांचा आहे. आणि त्यामुळे जेव्हा मुंबईमध्ये आम्ही वेगवेगळ्या शाखांमध्ये मी फिरत असतो तेव्हा अनेक लोक भेटतात, अनेक लोक सांगतात की आम्ही रत्नागिरीमधले आहोत, आम्ही या गावचे आहोत, आम्ही त्या गावचे आहोत, आमच्याकडे शिवसेना अबाधित आहे. जर शिवसेना एवढी मजबूत असेल तर जबाबदारी आता सगळ्या शिवसैनिक बांधवांची आहे की आपल्याला जास्तीत जास्त लीड विनायक राऊत साहेबांना हा आपल्या या विधानसभेमधनं द्यावा लागणार आहे. कारण दोन हजार चौदा साली किती लीड मिळाला आपल्याला रत्नागिरी विधानसभेतून? साठ हजार. एकोणीसला थोडंसं पन्नास साठ हजाराचा दोन्ही वेळा जवळपास लीड हा आपल्याला या विधानसभेमधून मिळालेला आहे. यावेळी पन्नास हजार साठ हजार नाही, किमान एक लाखाचा लीड एकट्या रत्नागिरी विधानसभेतनं मिळेल असं काम आपल्याला करायचं आहे. कारण आपल्याला माहिती आहे आत्ताची परिस्थिती ही अतिशय विचित्र आहे.
पक्षाचे दोन भाग झालेले आहेत, आपल्याला नवीन चिन्ह मिळालेलं आहे, नवीन नाव मिळालेलं आहे आणि त्यामुळे हे नवीन चिन्ह सुद्धा गावोगावी पोचेल ही देखील जबाबदारी आपल्या प्रत्येक शिवसैनिकांनी घ्यावी अशी मी आपल्याला विनंती करतो. विरोधकांना जे काही करायचे ते करू दे. आज सकाळीच टीव्हीवर पाहिलं की अठ्ठावीस तारखेला ज्या दिवशी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब हे आपल्या रत्नागिरीमध्ये येत आहेत, त्याच दिवशी राज ठाकरे हे देखील कदाचित नारायण राणे यांच्या प्रचाराला येत आहेत. त्यानंतर लगेच दुसरी बातमी आली, कदाचित केंद्रीय गृहमंत्री अमित शाह देखील रत्नागिरी विधानसभेमध्येच प्रचाराला येत आहेत. त्यामुळे रत्नागिरी विधानसभेमध्ये विनायक राऊत साहेबांना प्रचंड मोठं लीड मिळणार हे समजल्यामुळेच विरोधकांनी आता रत्नागिरी विधानसभेवर कॉन्सन्ट्रेशन करायला सुरुवात केलेली आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे, कृपया कोणीही ओव्हर कॉन्फिडन्समध्ये आपण असं कुठेही राहता कामा नये. आपलाच बालेकिल्ला आहे, शंभर टक्के मतदान होईलच. कणकवलीमध्ये जास्त फाईट आहे, आपण तिकडे लक्ष देऊ. रत्नागिरीत बाजूचा घरवाला हा आपलाच आहे, हे गाव आपलंच आहे, ही वस्ती आपलीच आहे, या ही वाडी आपलीच आहे, इकडे पॅम्पलेट पोचलं नाही तरी चालेल, इथे चिन्ह पोचलं नाही तरी चालेल, इथे स्टिकर पोचले नाही तरी चालेल, असा कुठलाही ओव्हर कॉन्फिडन्समध्ये न जाता गेल्या वेळी जेवढं मतदान झालं त्याही पेक्षा जास्त मतदान कसं होईल यावर देखील आपल्या सगळ्या विभाग प्रमुखांनी, उपविभाग प्रमुखांनी, शाखा प्रमुखांनी काम केलं पाहिजे. आपण असं समजूया, एका गावामध्ये एक पाचशे ते हजार लोकांची वस्ती आहे, त्यामध्ये जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के लोकांना उद्धव ठाकरे साहेबांना, विनायक राऊत साहेबांना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मतदान करायचं आहे. पण त्यापैकी ऊन असेल किंवा अन्य कुठल्या कारणास्तव केवळ चाळीस ते पन्नास टक्केच मतदान झालं, तर तब्बल एकेका गावामध्ये तीनशे ते चारशे मतं ही आपली कमी होऊ शकतात. आणि त्यामुळे मतदानाचा टक्का हा कसा वाढेल आणि त्याचसोबत आपले मतदार हे जास्तीत जास्त मतदान केंद्रापर्यंत कसे पोचतील याचं एक वेगळं नियोजन सुद्धा मला वाटतं केलं पाहिजे. माझ्या आधी साळवी साहेब म्हणाले की या गटामधनं आपल्याला प्रचंड लीड मिळेल, ही आम्हाला खात्री आहे, ते आम्ही पकडूनच चाललोय. पण त्याचसोबत दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस पेक्षा मतदानाचा टक्का वाढून लीड किती जास्त मिळतो यावर सगळी भिस्त असणार आहे. आणि नंतर जिल्हा परिषदेच्या सुद्धा निवडणुका होणारच आहेत. राऊत साहेब, माझी आपल्याला विनंती आहे, तुम्ही एक थोडी कॉम्पिटिशन लावा. ज्या गटामधनं जेवढा जास्त लीड मिळेल त्या सदस्याला तुम्ही नंतर इलेक्शनमध्ये निवडून आल्यानंतर काहीतरी बक्षीस द्या. नाही, इंडिया आघाडीचे सगळेच, म्हणजे साहेब ज्या गटातनं जास्तीत जास्त तुम्हाला यावेळी लीड मिळेल, कारण पाच वर्षात इलेक्शनच झाले नाहीयेत, त्या सदस्याला तो निवडून तर आपला येणारच आहे, त्याला तुम्ही नंतर काहीतरी बक्षीस द्या. कारण जवळपास गेल्या वेळीच आपले शिवसेनेचे अनेक आलेले, आता तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी सुद्धा सोबत आहे, त्यामुळे ही जिल्हा परिषद तर ताब्यात येईलच, पण कॉम्पिटिशन लागली पाहिजे. कुठल्या गटातनं जास्तीत जास्त लीड मिळतो याकरता कॉम्पिटिशन लागली पाहिजे आणि त्याकरता तुम्ही सगळे मेहनत घ्याल. मी त्याचसोबत इंडिया आघाडीचे सुद्धा सगळ्या पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही असेच हातात हात घालून आपण सगळे सोबत काम करू. आज तुम्ही कोकणामध्ये ज्या पद्धतीने शिवसेनेच्या सोबत काम करताय, खरंच माझे मनापासून आपल्याला आभार. आम्ही सुद्धा जिथे जिथे राष्ट्रवादी काँग्रेसची सीट आहे, जिथे जिथे काँग्रेसची सीट आहे, तिकडे सगळे शिवसैनिक एक दिलाने एक मनाने आपण काम करूया. देशाची लोकशाही वाचवण्याकरता अत्यंत महत्त्वाची ही निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये ठाकरे ब्रँड हा जपवण्याकरता, हा टिकवण्याकरता, हा वाढवण्याकरताची ही निवडणूक आहे. ज्या लोकांना वाटतंय की ठाकरे ब्रँड आता महाराष्ट्रातून संपला, त्यांना एक स्पष्ट संदेश देण्याची ही निवडणूक आहे. आणि त्यामुळे जोपर्यंत कोकणातला शिवसेना प्रेमी मतदार हा जागा आहे तोपर्यंत महाराष्ट्रातून, देशातून, या जगातून कोणी ठाकरे ब्रँड संपवू शकत नाही हे दाखवून देण्याची ही निवडणूक आहे. आणि त्याकरता जास्तीत जास्त मताधिक्य हे आपण विनायक राऊत साहेबांना मिळवून द्याल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. मी म्हणालो तसं आपल्या पक्षाचं चिन्ह मशाल याचा प्रचार आणि प्रसार हा जास्तीत जास्त करावा. आपण उद्या संध्याकाळी रत्नागिरी शहरामध्ये मशाल.